Movies, music आणि मस्ती हे नाव ऐकताच तुमच्या मनात काय येतं? मी सांगते. Exclusive celebrity interviews, movie reviews, trivia, celebrity birthdays, music सेगमेंटमधील गप्पा गोष्टी आणि बरंच काही. तर आज मी निकिता बागवान तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मूवीज, म्युझिक आणि मस्तीच्या या नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो.
आणि मी प्रथम. या एपिसोडची आपण सुरुवात करत आहोत एका एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यूने. अभिनेता क्षितिश दाते यांनी DD Sahyadriच्या आपल्या या स्टुडिओला भेट दिली. धर्मवीर या चित्रपटात महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजेच श्री एकनाथ शिंदे यांची भूमिका साकारणारे क्षितिश दाते. चला पाहूया ही एक्सक्लुझिव्ह मुलाखत. मूवीज या सेक्शनमध्ये आपल्या बरोबर आहेत अभिनेता क्षितिश दाते. ते बोलतात त्यांच्या फिल्म धर्मवीरबद्दल, त्यांच्या रंगभूमीवरच्या कार्याबद्दल आणि रिसेंटली त्यांनी डेब्यू केलाय मिस्ट्री नावाच्या या वेबसिरीजमधून. तर पाहूया त्यांची कशी ही कामाची कारकीर्द आहे या एक्सक्लुझिव्ह सेगमेंटमध्ये. तुमचं स्वागत आहे DD Sahyadriच्या या स्टुडिओमध्ये. मला हे सांगा, किती हँगओव्हर आहे अजून देखील धर्मवीर या चित्रपटाचा? तुम्ही जिकडे जाता तिकडे त्याची त्याची प्रचिती, त्याची प्रसिद्धी ही तर तुमचा पाठलाग करत असेलच, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो चेज करत असेलच, पण त्याच्या व्यतिरिक्त त्याचा जो हँगओव्हर आहे तो अजूनही कायम आहे का?
हम्म. ऑफकोर्स त्याचा हँगओव्हर कायम आहे. याचं कारण असं की रीच इतका चांगला आहे ना त्या फिल्मचा, दोन्ही भागांचा, धर्मवीर सिनेमांचा, की आता त्यानंतर थँकफुली बरीच कामं केली. त्यानंतर पुन्हा पार्ट टू नंतरही तीन चार फिल्म्स, एखाद वेब सिरीज हे सगळं शूट केलं.
बरोबर
आणि जिथे जिथे आम्ही ते शूट केलं ना, एव्हरीवेअर, प्रत्येक ठिकाणी अशी लोक आहेत ज्यांनी धर्मवीर बघितलाय आणि त्यांनी एकनाथ शिंदेची तुम्ही भूमिका केलीत म्हणून ते ओळखतात, ते अप्रिशिएट करतात, एकेका सीनबद्दल बोलतात. त्यामुळे तो हँगओव्हर प्रेक्षकांमुळे खूप टिकलेला आहे. नाहीतर actors usually have the tendency की ते पटकन काम झाल्यावर त्यातनं बाहेर येतात, पुढच्या कामात जातात, असं होतं.
बरोबर.
जे होतंच, माझं होतंच, पण प्रेक्षकांमुळे तो हँगओव्हर खूप चांगला राहिला आणि it is a good hangover. Hangover हा शब्द आपण युजली नेगेटिव्हली वापरतो की डोकं धरणं आणि अशा याने, पण this is a good hangover.
मी उत्सुक आहे जाणून घ्यायला की स्वतः शिंदे साहेबांची काय प्रतिक्रिया होती तुमच्या रोलला घेऊन, आणि कधी हा प्रश्न आला की की धर्मवीर वन मध्ये मी असं करतोय, धर्मवीर टू मध्ये ज्याला म्हणतो आपण व्यक्तिरेखेचा आर्क, कॅरेक्टरचा आर्क मी कसा नेणार, याच्याबद्दल काय अभ्यास झाला, ती बॉडी लँग्वेज किंवा ते कॅरेक्टर समजून घेणं, त्याची मानसिकता समजून घेणं. पण पहिल्यांदा आपण वळूया या भागाकडे की शिंदे साहेबांची रिॲक्शन काय होती.
थँकफुली अप्रतिम होती, कारण त्याच गोष्टीची सगळ्यात जास्त भीती, काळजी मला होती. कारण ऑफकोर्स ज्या व्यक्तीची आपण भूमिका करतोय एखाद्या व्यक्तिचित्रामध्ये, तर त्या व्यक्तीला जर आपण ऑनेस्ट नाही वाटलो तर प्रेक्षकांनाही पटून काही उपयोग नाही, त्या व्यक्तीलाच नाही तर मी नाराजच होणार आहे.
बरोबर. हो.
पण थँकफुली त्यांना खूपच आनंद झाला हे सगळं बघून. आणि आता तू मिस्त्रीचा उल्लेख केलास म्हणून मी त्या निमित्ताने सांगतो की धर्मवीर टू बरोबर जेव्हा रिलीज झाला ना, तेव्हा आम्ही मिस्त्री आमची वेबसिरीज शूट करत होतो.
ओके.
त्यामुळे तेव्हा माझी धर्मवीरची प्रमोशन्स आणि मिस्त्रीचं शूटिंग असं एकत्र चाललं होतं.
हां.
त्यामुळे थँकफुली त्या सगळ्या हिंदी म्हणजे हॉटस्टारच्या सर्किटमध्ये पण ज्या लोकांनी धर्मवीर ऑलरेडी पार्ट वन पाहिला होता ते पार्ट टू साठी उत्सुक झाले.
बरोबर.
सो त्या सगळ्या निमित्ताने त्याबद्दल बोलणे एकनाथ शिंदे साहेबांशी झालं आणि थँकफुली त्यांची रिॲक्शन खूपच चांगली होती या सगळ्यावरच.
म्हणजे मी मी हे गृहीत धरतो की मिस्त्रीच्या सेटवर पण तिकडे तुझा एक फॅन बेस असेलच, राईट? म्हणजे टेक्निशियन असू देत किंवा को ऍक्टर असू देत.
Fan base, I don't know, I cannot call it a fan base, of course it is very not so humble to call it that way. पण पॉईंट बिंग, तेव्हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर मुंबईत सगळीकडे धर्मवीर टू माझे आणि प्रसाद दादाचे फोटोज फ्लॅश होत होते, सगळीकडे बॅनर्स लागले होते, ठाण्यामध्ये रेग्युलर इव्हेंट्स होत होते. सो ऑफकोर्स इतर कलाकार मंडळी आमच्या मिस्त्रीमधली किंवा टेक्निशियन्स असतील त्यातले अनेक जण ठाण्यात राहतात.
हम्म.
आता त्यातले काही जण असे आहेत की जे आम्हाला सेटवर मिस्त्रीचे असं म्हणायचे की आमची ऍडमिशन शाळेतली दिघे साहेबांनी केली, तर अशी कनेक्शन्स लागतात.
ओके.
सो धर्मवीर ही फिल्म किंवा एकनाथ शिंदेशी असलेला संबंध लोकांचा हा कुठून ना कुठून येतोच तुमच्यापर्यंत. आणि I am very glad Pravin Tarde sir, Mangesh Desai यांच्यामुळे ही भूमिका मला करता आली, at least they considered me आणि it went really well.
आणि फिल्मचा जेवढा आवाका आहे, जेवढं फिल्मची प्रसिद्धी झाली आणि जेवढं लोकांनी डोक्यावर उचलून घेतलं, अ, तुला असं प्रामाणिकपणे वाटतं का की धर्मवीर तीन, धर्मवीर चार अशी सिरीज येतच राहील?
इच्छा आहे माझी, कारण काय मला ते काम करायला खूप आवडतंय. पण ऑफकोर्स तो इतका क्रिएटिव्ह कॉल आहे आणि प्रवीण तरडे सर हे अत्यंत क्रिएटिव्ह कॉलिंग असल्याने, इन्स्टिंक्टिव्ह माणूस असल्यामुळे त्यांच्या मनास आलं तेव्हा त्यांनी पार्ट टू सुरू केला. त्यांच्या जर मनास आलं तर ते पार्ट थ्री सुरू करतील. आत्ता तरी काही डिस्कशनमध्ये नाही आहे आणि आत्ता काही नाही, पण ॲब्सोल्युटली टोटली डिपेंड्स अपॉन आमचे निर्माते मंगेश देसाई आणि लेखक दिग्दर्शक तरडे सर.
तिथे ऑनेस्टली म्हणून तुला अ, महाराष्ट्राच्या पॉलिटिक्सचा, राजकारणाचा अभ्यास करायचा देखील एक संधी आलीच त्या चित्रपटामुळे.
हम्म
एकूणात बघता तुला महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल काही मत आहे का स्वतःचं खाजगी, चांगलं किंवा वाईट, ग्रे किंवा वाईट जसं म्हणतो आपण त्याला, तर तुला काय वाटतं आपण कुठल्या दिशेने अग्रेसर होतोय, कसं चाललंय इथे?
मत नाही म्हणता येणार या गोष्टीला, पण अर्थात मला त्यात रस आहे खूप, म्हणजे नागरिक म्हणून आणि मतदार म्हणून.
ह्या सिनेमाच्या आधीपासूनच महाराष्ट्राच्या, देशाच्या राजकारणावर मी वाचन, त्याच्यात रस घेणं, मित्रांमध्ये त्याच्यावर चर्चा करणं हे सगळं केलेलंच आहे.
बरोबर.
आत्ता मीडिया आणि व्यवहार सगळा असा झालाय की त्याच्यामध्ये एखादं मत, मग ठीक आहे, it is a bounded reality, त्याच्यामध्ये तुम्ही ऑनेस्टली व्यक्त करणं, याच्यात आता इतर गोष्टीच खूप त्याच्या भोवताली चिकटतात त्याच्यावरनं.
हम्म, हम्म, हम्म.
सो मी त्याच्याबद्दल बोलणं फार टाळतो.
हम्म.
पण ऑफकोर्स म्हणजे नागरिक म्हणून तू काय मी काय, आपण कुणीही इथे असलेले, आपण त्याच्यात रस घेत असतोच. पण मला असं वाटतं डेफिनेटली, म्हणजे एस्पेशली ही भूमिका केल्यानंतर, धर्मवीर सिनेमा केल्यानंतर मला ते सगळं वर्तुळ खूप जवळनं बघता आलं.
बरोबर.
आणि ते ऍक्टर असल्याचा पर्क आहे सगळ्यात मोठा, की आपण वेगवेगळ्या विषयांवर सारखं काहीतरी करत असल्यामुळे त्या त्या विषयात आपल्याला डाईव्ह इन करता येतं आणि ते सगळं वर्ल्ड समजून घेता येतं.
हम्म.
जसं मुळशी पॅटर्न सिनेमा मी केला तेव्हा पुण्यातलं गुन्हेगारी विश्व, पोलीस अधिकारी, न्याय विश्व हे सगळं बघता आलं.
बरोबर.
हा म्हणजे नाहीतर आपण एक संकुचित जग असतो, आपल्या शेजारी आपल्या भोवताली काय जग आहे हे व्यापक एक कल्पना येते आपल्याला त्या गोष्टीची.
हम्म.
तसं धर्मवीरच्या वेळेला राजकारणाच्या बाबतीत झालं ऑफकोर्स.
हे सगळे मोठे पिक्चर आहेत, धर्मवीर म्हणा, मुळशी पॅटर्न, यांनी एक इम्पॅक्ट सोडला आहे समाजावर, किंवा जे सिनेफाईल ज्याला आपण म्हणतो, ज्यांना सिनेमाबद्दल रस आहे, सिनेमाचा अभ्यास करतात, तर हे सगळं तू कसं बघतोस?
हम्म हम्म
त्याने तुला कसं घडवलं? तुझी जडणघडण कशी झाली as a performer, as an individual म्हणून देखील?
येस, मला असं वाटतं की मी आत्ता जसं म्हटलं तसं की प्रत्येक सिनेमा, प्रत्येक नाटक, प्रत्येक मालिका हे एक वेगळं वर्ल्ड आहे. It is a setup in itself, बरोबर आहे.
एक स्वतःचा जगच आहे ते निराळ.
हा, स्वतःचं जग आहे ते. म्हणजे तिकडे एक सर्टन विषय आहे, एक माणसं आहेत, पात्र आहेत, तर त्यांचे त्यांचे बॅकग्राऊंड असतात, त्या पात्रांची सुद्धा, नटांची सुद्धा. सो आपण नवनवीन लोकांना भेटत जातो.
हम्म.
सो ते म्हणजे समृद्ध होणाराच अनुभव आहे तो कुठलाही.
बरोबर.
म्हणजे एखादी फिल्म जरी वर्क नाही झाली अनफॉर्च्युनेटली, तरी तो अनुभव म्हणून समृद्ध करणारा असतोच. भले तुम्हाला एखाद्या ठिकाणी वाईट अनुभव आला तरी सुद्धा तो तुम्हाला कुठेतरी वर नेत असतोच, असं माझा ठाम विश्वास आहे.
हम्म.
त्यामुळे आजवर म्हणजे मला केलेलं कुठलंही काम वाया जात नाही असं कायम वाटतं. सो आजपर्यंत मी केलेलं प्रत्येक काम मी मनाशी घट्ट धरून ठेवलेलं आहे आणि गोळा करून ठेवलेलं आहे स्वतःकडे, आणि कधी ना कधी त्याचा वापर होतोच होतो. म्हणजे आता धर्मवीरच्या वेळेला, मुळशी पॅटर्नच्या वेळेला वगैरे पोलीस हे पात्र खूप इंटिग्रल होतं सगळ्यामध्ये ऑफकोर्स, कारण हे तर पॉलिटिकल फिल्म आहे, ही गुन्हेगारांवर फिल्म आहे. त्यामुळे आता मिस्त्रीमध्ये मी चिन्मय सावंत बंटी नावाचं पात्र आहे माझं, जे पोलीस आहे.
होय. हो.
तर त्यामुळे अर्थातच मला आधीच्या केलेल्या कामांचा ची आस घेऊन मला या पात्राला अप्रोच करता आलंच ऑफकोर्स. अर्थात याला एक कॉमिक रिलीफ होता.
आणि अनलाईक आपल्याकडे बरेचदा कॉमेडी पोलीस पात्र दाखवून झालीत सिनेमांमध्ये, पण याचं वैशिष्ट्य असं आहे मला असं वाटतं की अमेरिकन जी खूप गाजलेली टेलिव्हिजन सिरीज आहे मंक नावाची, खूप जण फॅन आहेत त्या सिरीजचे, पण ती होती दोन हजार दोन तीन साली.
हो. हम्म.
त्याचं हे ऑफिशियल हिंदी अडॅप्टेशन आहे.
हम्म. हम्म.
सो आणि मी हिंदी भाषेत स्क्रीनवर पहिल्यांदा परफॉर्म केलं, नाटक केलंय किंवा इतर काही माध्यमांमध्ये केलंय हिंदीत काम, पण वेबवरती स्क्रीनवर पहिल्यांदा मी रेग्युलर हिंदी वर्तुळामध्ये काम केलं.
बरोबर.
सो भाषा हे आत्ता प्रमुख चॅलेंज होतं त्यातलं माझ्यासाठी. चॅलेंज अशासाठी की मराठी मातृभाषा आहे आणि इंग्लिश हे क्षेत्राच्या अनुषंगाने भोवताली खूप बोललं जातं, तर या दोन भाषा जितक्या कम्फर्टेबली बोलता येतात तेवढे हिंदी पटकन इम्प्रोव्हायझेशनला अवघड जातं. पण being an actor it's my responsibility and duty to work on that आणि to make it colloquial.
हम्म, हम्म.
So ते हिंदीवर काम करणं हे या निमित्ताने झालं, सहज झालं पाहिजे.
सहज आलं पाहिजे ते. कसा होता तुझा अनुभव अ, हिंदीमध्ये काम करण्याचा, अपार्ट फ्रॉम भाषा, हिंदी कलाकारांबरोबर काम करण्याचा? मला जाणून घ्यायला आवडेल की राम कपूर बरोबर काम करताना कसं वाटलं?
First of all, Ram Kapoor हा त्याच्या जनरेशनमधला स्टार आहे.
हम्म.
एस्पेशली टेलिव्हिजन मीडियममध्ये सलग पंधरा सतरा वर्ष लीडिंग सिरियल्स केलेला आणि भारतभर भारताबाहेरही प्रचंड सेलिब्रेट झालेला नट आहे तो.
हम्म.
आणि he declares himself as a method actor, okay, आणि which he is. त्याचं काम सिरीजमध्ये तुम्ही पाहिलं तर लक्षात येईलच की इतक्या फ्लुएंटली काम केलंय. आता मग युजली हे होतं ना की अडॅप्टेशन्स बघताना आपण थोडेसे अंडरवेल्म होतो, आपल्याला असं वाटतं की अरे यार पण ओरिजिनलमध्ये जी मजा होती ती याच्यात नाही असं वाटतं. आता म्हणजे not to name, पण आता सैराटमध्ये जी वॉर्मथ आहे, सैराटमध्ये जो ओरिजिनॅलिटीची अशी तो पंच जो आहे त्यातला की मातीतून आलेला, तो त्याच्या अडॅप्टेशन्समध्ये तेवढा नाही दिसून येत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. करेक्ट.
साहजिक आहे, कारण ते अडॅप्टेड आहे, ते अडॉप्टेड आहे. ते तितकी जितकी भूक लागून नागराज अण्णांनी जी सांगितली गोष्ट तितकी भूक लागून ती इतरांनी नाही सांगितलेली.
हम्म.
सो ती ओरिजिनॅलिटी मिस आउट होते. पण हे एक्सेप्शन आहे असं मला वाटतं, मिस्त्री जे आहे आता ते, आणि मी हे स्वतःचं काम आहे त्यात म्हणून विकत नाही अजिबातच, जेन्युइनली ज्यांनी मंक पाहिले सुद्धा ना त्यांनी मला सांगितलं की अरे यार मी ऑलरेडी या नोशनमध्ये बघायला घेतलं होतं की मंकची मजा नाही आणू शकणार यार, मंक मंक आहे, पण ह्याची एक वेगळी अडॅप्टेशनची मजा आली यामध्ये.
हम्म. बरोबर.
पात्र तिथला इन्फ्लुएन्स न घेता पण त्याचा त्याची ओरिजिनॅलिटी न सोडता असं लोकांनी परफॉर्म केलंय.
बरोबर. जनरली लोक म्हणतात की जेव्हा तुम्ही अडॅप्ट करता तर तुम्ही आम्हाला ओरिजिनल किती देणार, ते त्या प्रदेशाचं, त्या भौगोलिक भागाचं वाटलं पाहिजे. म्हणजे जरी त्याचा टच जरी ओरिजिनॅलिटी मधून आला तरी नवीन करताना हे इकडच्या भूमीचं, या सॉइलचं, या मातीचं वाटलं पाहिजे.
हम्म. साहजिकच आहे ना. पण मग मला ते ऑब्व्हियस गोष्ट वाटते, कारण मी फक्त ड्रामा म्हणजे काय होतं माहितीये का, ते उथळ अट्रॅक्शन आहे.
हम्म.
म्हणजे मला तुझे कपडे आवडले, मी तसे तसे कपडे घेऊन घातले, पण तू जसं कॅरी करतोस तसं मला जर जमलंच नाही तर ते फक्तच कपडे आहेत ना, नुसतंच पांघरलेलं. आपण म्हणतो ना की वेश पांघरलाय त्यांनी फक्त.
होय.
तर अशा अनेक फिल्म्स दिसतात आपल्याला की जे फक्त एक वेश पांघरलाय. काहीतरी हॉलिवूडचं आवडलं ते केलं, काहीतरी बॉलिवूडचं आवडलं ते रिजनलमध्ये झालं, काहीतरी मराठीचं आवडलं ते हिंदीत केलं. मग ते काही जण मोस्टली लोक फक्त वेश पांघरतात, पण अडॅप्टेशन ही गोष्टच म्हणजे अनुवाद, अनुवाद ज्याला आपण म्हणतो, तर सेटअप आपल्याकडचा ठेवून तिथले कॉन्फ्लिक्ट्स बॉरो करणं, तिकडचे संघर्ष तेच ठेवून व्यवस्था आपल्याकडची करणं.
आणि मग ते कृत्रिम दिसतं. बरोबर. हम्म. बरोबर.
इथले म्हणजे आपल्याकडे तिकडे जे पोलीस हायरार्की आहे ती आपल्याकडे नाही आहे ना, आपल्याकडे वेगळे आहेत. आपल्याकडे हायरार्की वेगळी आहे, आपल्याकडे ती व्यवस्था वेगळी आहे, आपल्याकडे ते कल्चर वेगळं आहे, न्यायाचं असेल, सुरक्षेचं असेल, नागरिकाचं असेल, कुठलंही. तर पॉइंट बिंग, मिस्त्री ही मला अत्यंत वेल अडॅप्टेड सिरीज वाटते. मी त्यात नसतो तरी मी हेच बोललो असतो ऑनेस्टली, नाही तर मी आत्ता बोलणं टाळलं असतं त्यावर फ्रँकली.
हम्म. हम्म.
पण मला ती खूप चांगली अडॅप्टेड वाटते. मोना सिंग इतकी अप्रतिम नटी आहे, तिने अप्रतिम काम केले. राम कपूरनी ब्रिलियंट काम केले. शिखा तलसानिया आहे, सारिका सिंग आहे, यांनी अप्रतिम कामं केलेली आहेत. शिशिर शर्मा जे सिनियर नट आहेत त्यांनी काम केले. सो तू जो प्रश्न विचारलास की कसा अनुभव होता हिंदी सेटअपमध्ये काम करतानाचा, when good people come together कोणीच एलियनेट होत नाही तिथे.
हम्म. हम्म.
सो म्हणजे आत्ता फ्रँकली आपण पहिल्यांदा भेटतोय, पण आपण बिफोर रोलिंग एवढ्या गप्पा मारल्या आत्ता. सो जर दोन बरी माणसं एकमेकांना भेटली तर मला असं वाटतं ते ऑर्गॅनिक रिलेशन पटकन तयार होतं.
हो.
सो थँकफुली इकडे जी सगळी कास्ट क्रू जी लोकं जमली आहेत ती इतकी चांगली आहेत मुळात. कलाकार म्हणून ते तर आहेतच आहेत, पण माणूस म्हणून मुळात इतकी आत्मसात करणारी आहेत लोकांना. मलाच मी पहिल्या दिवशी दडपण दडपण किंवा एक सेन्स ठेवून गेलो होतो की नवीन व्यवस्था, तर मराठी सेट्सवर युजली छप्पन लोक ओळखीचे भेटतातच.
हो.
दिग्दर्शक नवीन असेल तर सहकलाकार ओळखीचे असतात, सहकलाकार नवीन असतील तर कोणीतरी लाइटिंग टीमपैकी सगळे ओळखीचे असतात. सो आणि प्रत्येक सेटवर भेटतातच अशी लोक.
हो.
सो आता इव्हन मिस्त्रीच्या सेटवर आता मी इतके वेळा ज्यांच्यावर काम केलंय, असं ते पॅन्थर ऑपरेटर होते, कॅमेरा इक्विपमेंट जे हँडल करतात.
हम्म. हम्म.
सो अरे म्हणलं अरे सर, म्हणलं अरे सर आप कैसे हो, यहाँ पे हो आप, हा मैं भी हूँ. असे लोक भेटतातच कुठल्याही सेटवर.
बरोबर.
आता थँकफुली इतकी वर्ष काम केल्यामुळे, पण थँकफुली खूप चांगली लोक भेटली.
बरोबर.
पहिल्या दिवशी काही तासात जणू काही रोजची माणसं असल्यासारखे सगळे एकमेकांमध्ये समरस झालेले होते.
छान.
आणि तू जो राम विषयी प्रश्न विचारलास तो अत्यंत सीझन्ड ऍक्टर आहे. आणि सीझन्ड म्हणजे बनचुका नाही, सीझन्ड म्हणजे सरावलेला.
हम्म.
बंचुका आणि सरावलेलामध्ये फरक आहे.
<laughs>
तो कुठलीही गोष्ट तुटपुंजी करत नाही, तो कुठलीही गोष्ट कामचलाऊ करत नाही, तो काम करतो, तो खूप डिस्कस करतो, तो सीनच्या आधी प्रचंड डिस्कशन्स करतो, खूप चांगल्या ह्याने चांगली सजेशन्स देतो आणि जे खूप हेल्दी आहे आणि खेळीमेळीत करतो हे सगळं.
हम्म.
म्हणजे असं नाही करत की ज्याने प्रेशर येईल समोरच्याला, समोरचा ऑकवर्ड होईल, असं काहीच नाही आहे त्यामध्ये. त्यामुळे काय खूप अत्यंत फ्रेंडली आणि अप्रतिम सेटअपमध्ये हे सगळं काम झालं. आणि ते आपण म्हणतोच ना की सफर खूबसूरत है मंजिल से भी, ती त्या गाण्यातली जी ओळ आहे ती मला कायम बरोबर वाटते की थँकफुली आता मिस्त्री सिरीज वर्क होते, लोकांचं प्रचंड ॲप्रिसिएशन मिळतंय त्याला, लोक बघतायत बिंज वॉच, आणि आठच एपिसोड्स आहेत त्यामुळे पटकन एका बैठकीत बिंज वॉच करतायत लोक, रात्रभरात, दिवसभरात, सुट्टीच्या दिवशी असं. पण माझ्यासाठी ती सिरीज कशी झाली आहे पेक्षा मला मजा किती आली, मला काय मिळालं हे खूप महत्वाचं आहे आणि जे प्रचंड मिळालं.
बरोबर. अच्छा, नाटकाच्या बाबतीत काय चाललंय? म्हणजे कुठे तुझे दौरे चालू आहेत, काय चालू आहे? आणि मला हे देखील सांग, काय मानस आहे याच्या पुढचा आणि काय राहील मानस? मराठीमध्ये जास्त काम करायचंय, हिंदीमध्ये करायचंय, की काही असं गणित आणि तुझ्याकडे काही असे इक्वेशन्स नाही आहेत? काय चाललंय नक्की डोक्यात?
ऍक्टरच्या मला वाटतं खूप हातात नसतं की चूज करणं. अभिनय इतकं परावलंबी काम आहे ना की काय प्रोजेक्ट घडतंय निर्मात्याला, लेखक दिग्दर्शकाला, कास्टिंग एजन्सीला, सगळ्यांना वाटल्यानंतर एक ऍक्टर इन होतो. त्यामुळे मला काय आता प्लॅन आहे ह्या प्लॅनला मी मुळात आयुष्यात कमी महत्व देतो. Of course I have my things in mind की काय करायला आवडेल आता मला, तसं सेल थ्रू कसं करता येईल, पण it is a very hard balance.
आवडेल. हम्म.
बरेच वेळेला थँकफुली माझ्यासाठी त्या गोष्टी जुळल्या आहेत, पण जेव्हा त्या नाही जुळल्या आहेत तेव्हाही जे मिळतंय ते आपलं म्हणूनच ते करणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
सो आता एक हिंदी काम नवीन करेन मी, आता एक सिरीज करेन, पण त्याचं अजून सगळं जुळतंय गोष्टी, त्याचं शूट अजून दूर आहे वगैरे वगैरे. पण मी काय माझ्या मातीत मराठीत काम करणं रमतोच प्रचंड. आणि अभिनय अभिनय आहे, तो कुठल्याही भाषेत, म्हणजे एस्पेशली ज्या भाषा आपल्याला येतात, हिंदी, इंग्लिश, मराठी माझ्यासाठी तरी, तर त्या भाषांमध्ये कुठेही अभिनय करणं. आता मी इंग्लिश नाटक केलंय पूर्वी, हिंदी नाटक केलंय, मराठी नाटकं तर बरीच केलेलीच आहेत. तर तसं आता जे होत जाईल ते करणं हाच प्लॅन आहे. पण मी आता फिल्म, नाटक या दोन्ही माध्यमांमध्ये रमलोय, खूपच जास्त रमलोय. कारण आता माझं मी वर्सेस मी नावाचं नाटक चालू आहे, ज्याचे महाराष्ट्र मी वर्सेस मी, तर ज्याचे आम्ही महाराष्ट्रभर खूप दौरे करतोय, ज्याच्यात शिल्पा तुळसकर, ऋषिकेश जोशी, मी, चिन्मय पटवर्धन जो आता मालिकांमधनं काम करतो, आणि असे एकूण आम्ही सहा कलाकार आहोत यामध्ये.
हम्म. इंटरेस्टिंग नाव आहे, मी विरुद्ध मी, मी वर्सेस मी.
आणि थँकफुली तिथे पण अप्रतिम भट्टी जमली आहे. I am blessed with good teams असं मला कायम वाटतं, आणि it is a blessing. माझं काही कर्तृत्व नाही त्याच्यात, पण मला कायम चांगल्या टीम्स मिळत जातात. सिनेमा असो, नाटक असो, आम्ही लोकमान्य नावाची मालिका केली होती ज्यात मी टिळकांची भूमिका केली होती.
हम्म.
तर थँकफुली मला कायम वेगवेगळ्या भूमिका, पण ते मीही पेरत गेलोय हळूहळू पूर्वीपासून, विविधता जपणं भूमिकांमधली.
सो चांगल्या भूमिका आणि चांगल्या टीम्स हे मला बरेचदा मिळत गेलंय. तर मी वर्सेस मी हे अत्यंत फ्रेजाईल अशा नाजूक विषयावरचं पण अत्यंत एंटरटेनिंग नाटक आहे. ह्युमर म्हणजे कॉ विनोदाचा कोशंट खूप आहे नाटकामध्ये, त्यामुळे लोक प्रचंड हसतात, डोळ्यात पाणीही येतं, सहकुटुंब पाहावं असं एंटरटेनिंग नाटक आहे ते. तर मी सगळ्यांना आवाहनही करीन की मी वर्सेस मी तुमच्या जवळच्या नाट्यगृहात कधी असेल तेव्हा बघा, आम्ही महाराष्ट्रभर त्याचे प्रयोग करत असतो. तर ते नाटक उत्तम आत्ता चाललंय, त्यामुळे नाटकामध्ये मी आत्ता मशगूल झालोय. खरं तर माझा महिना नाटकात कसा निघून जातो मला कळतही नाही.
हम्म.
आणि त्याबरोबरीने शूटिंग करतच असतो. सिनेमे करून ठेवलेत एक तीन चार, एक वेबसिरीजही आहे खूप चांगली मराठी, तर ते हळूहळू बाहेर येईल. सो फ्रँकली आता नवीन काय करणाऱ्यापेक्षा जे करून ठेवलंय ते बाहेर कसं आणणार आहे हा महत्वाचा प्रश्न आहे माझ्यासमोर. कारण आत्ता काळ असा आहे की there is a problem of plenty.
हम्म.
प्रचंड गोष्टी बाहेर येत असतात, दर शुक्रवारी अनेक फिल्म्स रिलीज होतात.
एवढे शोज, एवढ्या वेब सिरीज, एवढे इव्हेंट्स, एवढ्या फिल्म्स.
हा, तर त्याच्यात आप त्यात आपलं नाणं कसं वाजवायचं हा एक महत्वाचा विषय.
हां, हां.
त्यामुळे मला असं वाटतं आधुनिक काळ असा आहे की जेवढं पुढे काय पुढे कायच्या कामाला आपण महत्व देतो तेवढंच केलेलं काम कसं बाहेर आणतो याला नीट वेळ दिला पाहिजे. ज्याला प्रमोशन्स असं एक क्रूड नाव आहे, पण ऑफकोर्स ते पोहोचवण्याचा प्रयत्न आहे लोकांपर्यंत.
बरोबर.
सो आता सध्या फोकस केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवणं आणि नाटक करत राहणं हा आहे. आणि ऑफकोर्स शूटिंग बारीक बारीक चालू आहेच.
छान. क्षितिज, माझा शेवटचा प्रश्न, अ, कसं बघतोस? तू बोललास की प्रत्येक जे आपण ऑब्झर्व करतो लाईफमध्ये, आपल्याबद्दल ज्या घटना घडतात आणि आपण जे काही शिकत असतो ते एक स्टेपिंग स्टोन ठरतं पुढच्या पायरीसाठी, अ, पुढच्या लेवलसाठी. तर हे सगळं करत असताना हे जे काय तू करत आलायस, फिल्म्स म्हणा, वेब सिरीज म्हणा, नाटक म्हणा, त्या अनुषंगाने पुढील येत्या काळात, अ, या सगळ्याचं गणित तू कसं मांडशील, तुला इव्हॉल्व्ह व्हायला कसं हे मदत करेल, अ, एक व्यक्ती म्हणून, एक परफॉर्मर म्हणून?
एक मोठा काळ माध्यमाचा असा होता की जेव्हा अॅनालॉगचा काळ आपण असं त्याला बोलीभाषेत म्हणतो, की जेव्हा एक खूप दशकं सलग एका विशिष्ट पद्धतीचा सिनेमा विशिष्ट सेंट्रलाइज लोकच करायची, बरोबर आहे.
हम्म.
आणि तो रिलीज झाला की लोक प्रेक्षकाकडे धाव घ्यायची आणि बघायची सिनेमा. आता मी मगाशी नमूद केलं तसं प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी असा झालेला आहे, ज्याच्याकडे कॅमेरा तो फिल्म मेकर असं झालंय आणि we have to accept it.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
लोक इन्फ्लुएन्सर्सना किंवा डिजिटल मीडियाला बरेचदा नावं ठेवताना दिसतात. ठीक आहे, आवडतं का नाही आवडतं, मी त्याचा प्रेक्षक आहे की नाही हा भाग अलाहिदा, पण ते स्वीकारायला पाहिजे आता, कारण प्रेक्षक डिस्ट्रीब्यूट झालाय, प्रेक्षक व्यापला गेलेला आहे. तर ह्या सगळ्यात रोज नवीन काय येतंय, नवीन काय चाललंय, माध्यम कुठे चाललंय, आता ए I emerge झालंय, ते आपल्या पोटावर पाय देणार आहे का, असे शंभर प्रश्न आपल्या समोर आहेत आत्ता. आत्ता नो वन can say की तू आणि मी खरंच शेजारी बसलोय का आणि इंटरव्ह्यू करतोय का, ह्या लेवलला आपण आलो आहोत ऑलरेडी. आणि कोणी ज्याच्याला माध्यमातलं कळतं तो हे करू शकतो आणि स्वस्तात करू शकतो. ज्याच्याकडे मोबाईल तो क्रिएटर आहे.
तर ह्या सगळ्याला रोज समजून घ्यायचा मी प्रयत्न करतो, त्याला अडॅप्ट करण्याचा प्रयत्न करतो. गोष्ट आवडते का नाही हे वेगळा मुद्दा आहे, पण ती बेदखल नाही करता कामा आपण.
हम्म.
म्हणजे social media is real, artificial intelligence is real आणि त्याच्याशी आपण कोपअप केलंच पाहिजे. सो याच्यातनं अनेक गोष्टी बदलल्या आहेत. लोक फॉलोअर्स बघून कास्टिंग करतायत, लोक त्यात अनेक लोक अशी आहेत की जी फॉलोअर्स नाही बघायची, क्रेडिबिलिटी बघून कास्टिंग करतात. त्या सगळ्याशी अडॅप्ट करणं गरजेचं आहे. आणि मला मी स्वतःला नशीबवान समजतो की मी ही गोष्ट ॲक्सेप्ट केल्यामुळे मी त्याच्यातून अँक्शियस नाही होत फारसं कधी. एखादी ऑडिशन क्रॅक न होणं, हातातून काम जाणं, अरे हे सगळं ह्यालाच मिळतंय मला का नाही मिळतं, याच्यावरनं अस्वस्थ होणं, हे काही वाईट नाहीये. It is very human to feel that way.
हम्म, हम्म.
पण अशातनं कला मागे पडत जाते आणि व्यवहारच मोठा होत जातो.
हम्म.
आणि कला आणि व्यवहार ते फिफ्टी फिफ्टी सांगड आहे, ते दोन्हीच जमलं पाहिजे तरच ती बोट पुढे जाणार आहे.
हम्म. बरोबर.
नाहीतर नुसतं मला मी उत्तम कलाकार आहे पण मला व्यवहार ज्ञान नाहीये, भाई मग अवघड आहे. नुसताच व्यवहार आहे पण कलेच्या नावाने ठणठण गोपाळ आहे, तर बाबा थोडे दिवस तू तरशील, एका पॉईंटला लोकांना दिसून येईलच की बाबा तू काही करत नाहीयेस ते.
हम्म.
सो ते दोन गोष्टींची सांगड घालणं याचा प्रयत्न मी तरी माझ्या आयुष्यात आत्ता करतोय, कला आणि व्यवहार.
क्षितिश दाते, खूप खूप तुला मनापासून मनपूर्वक अ, शुभेच्छा. जी काय आतापर्यंत तुझी जर्नी राहिली, प्रवास राहिला, तो फारच जास्त इम्प्रेसिव्ह आहे. येणाऱ्या काळात आम्ही होप करतो, आशा आहे की खूप काही तू देशील नाटकांच्या माध्यमातून, फिल्मच्या माध्यमातून, ओ टी टी प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, आणि तुला जे काय अचीव्ह करायचं आहे ते तू करशीलच. धन्यवाद.
Thank you प्रथम, thank you so much. आणि प्रेक्षक जे बघतायत त्यांना खरंच तोही म्हटलाच आहे आता. आणि माझी विनंती आहे सगळ्यांना की लक्ष ठेवा, मी वर्षानुवर्षे एक विविधतापूर्ण भूमिका करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला वाटलं तर प्लीज आमच्या नाटकाला या, आमची मिस्त्री वेबसिरीज बघा हॉटस्टारवर, आणि अशी अनेक कामं करून ठेवलेत, त्याला प्रतिसाद द्या.
निकिता, या महिन्यात तू कुठला चित्रपट पाहिलास आणि त्याचा मूव्ही रिव्ह्यू काय असेल?
सांगते तर आपल्या सर्वांच्या म्हणजेच मराठी ऑडियन्सच्या भेटीसाठी आलेला आहे सजना हा चित्रपट. याची कथा, पटकथा, डिरेक्शन हे सर्वच शशिकांत धोत्रे यांनी केलेलं आहे. ते स्वतःच एक आर्टिस्ट आहेत, त्यामुळे या संपूर्ण चित्रपटात बरेचसे आर्टिस्टिक फ्रेम्स तुम्हाला पाहायला मिळतील. Huge frames, giant scenes, under water shots आणि स्पेशली नाईट शॉट्स. एवढंच नाही तर या फिल्मचा यू एस पी म्हणजेच रॉ टॅलेंट, न्यू ॲक्टर्स, गावाकडची लँग्वेज ही रॉनेस आहे. या चित्रपटाचा music is just like cherry on the cake. जातीपातीचे differences खूप अननेसेसरी वाटतात, थोडे क्लिशे मोमेंट सुद्धा आहेत. स्टार्टिंगला थोडा स्लो वाटेल, पण हा एक मेस्मरायझिंग अनुभव आहे. त्यामुळे जर तुम्ही सजना पाहिला नसाल तर नक्कीच पहा. आम्ही त्याला देत आहोत पाच पैकी चार स्टार्स.
तर मूवीज, म्युझिक आणि मस्ती हे आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे, तर म्युझिक बद्दलच्या गप्पा तर झाल्याच पाहिजे ना प्रथम.
बरोबर, आणि म्हणूनच ही न्यूज तुम्हा सर्वांसाठी. बॉलिवूडचे दिग्गज सिंगर म्हणजेच कुमार शानू आणि त्यांची सुकन्या म्हणजे शॅनन के या दोघांनी एकत्र येऊन एक अल्बम काढला आहे. अल्बमचं नाव आहे पापा. हे दोघे पूर्वीही एकत्र आले होते आणि पॉप असा हा अल्बम काढला होता ज्याचं नाव होतं नाईन टू फाईव्ह. आता पुन्हा आपल्या भेटीला येत आहेत, तर अल्बमचं टायटल आहे पापा.
तू ही मेरी दुनिया है, तू ही है परी, मेरी जिंदगी को खुशियों से भरी.
दुआ दो ऐसा कोई काम करूं, मैं भी तुम्हारे जैसा नाम करूं.
तर चला आता पाहूया या महिन्याचे सेलिब्रिटी बर्थडेज.
बॉलिवूडच्या वेटरन ऍक्टर म्हणजेच नीना गुप्ता सेलिब्रेट करतायत आपला बर्थडे चार जुलै रोजी. त्याचप्रमाणे ट्रिमेंडस एनर्जी असलेला रणवीर सिंग सेलिब्रेट करतोय आपला बर्थडे सहा जुलै रोजी.
प्रथम, तू अजून एक सेलिब्रिटीचा बर्थडे विसरलायस, ते म्हणजे सुरांचे महावीर कैलाश खेर यांचा वाढदिवस आहे येत्या सात जुलैला.
कोण बरं?
तर या सर्वांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. निकिता, आपल्या ट्रिव्हिया सेगमेंटसाठी तुझ्याकडे काय गप्पा गोष्टी आहेत?
सांगते सांगते महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्काराच्या एकसष्टाव्या वर्षाच्या अंतिम फेरीसाठी नामांकनांची घोषणा झालेली आहे आणि वर्धेचे डिरेक्टर म्हणजेच हरीश इथापे यांचा चित्रपट तेरव याला चक्क सहा नामांकनं मिळालेली आहे. तर या चित्रपटाचा युएसपी म्हणजे काय, तर शेतकऱ्याच्या आत्महत्यानंतर त्याच्या कुटुंबाचा संघर्ष, त्या कुटुंबात महिलांचा संघर्ष या चित्रपटात दाखवलेला आहे. एवढंच नाही तर या चित्रपटाचं डिरेक्शन आणि स्टोरी लाईन शूट झाली आहे वर्धा, यवतमाळ आणि विदर्भामध्ये.
तर असेच इंटरेस्टिंग मूवी रिव्ह्यूज, ट्रिव्याज, गप्पा गोष्टी, गॉसिप्स
त्याचप्रमाणे म्युझिक इंडस्ट्रीमधील लेटेस्ट अपडेट्स आणि बरंच काही
हे पाहण्यासाठी ट्यून इन करा Movies, Music आणि मस्तीला दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.